श्रीगोंदा तालुक्यातील lonivyanknath येथील ग्रामस्थांनी लोकसभा निवडणूक मतदानावर बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतला होता, पण लोकशाहीचा आदर राखण्यासाठी हा बहिष्कार टाकण्याचा निर्णय काल मागे घेण्यात आला. गुढीपाडव्याच्या दिवशी राजेंद्र काकडे यांनी मतदानावर बहिष्कार टाकण्याचा ठराव मांडला, त्यास धर्मनाथ काकडे यांनी पाठिंबा दिला होता.
वर्षापासून आमच्या गावाला सतत दुष्काळ पडतो, त्यामुळं आता सध्या चालू वर्षी प्यायलासुद्धा लोकांना पाणी नाही. त्याच्यामुळं सर्वानुमते पाडव्याच्या दिवशी आम्ही ग्रामस्थांनी निर्णय घेतला की चालू या लोकसभेच्या निवडणुकीवर मतदानावर बहिष्कार घालायचा. त्या दृष्टीने सर्वानुमते ठराव संमत झाला. परंतु आज का दुसऱ्या 5-6 दिवसापासून आज आमच्या गावामध्ये चर्चासत्र भरतं किंवा ते हिशोब दिला जातो गावचा, त्या दृष्टीने लोक खूप जमले होते आणि पुन्हा चर्चा झाली की मतदान करायचं की नाही. काही म्हणले करायचं, काही म्हणले करायचं नाही. परंतु असा वादविवाद सुरू असताना असं ठरलं की हा मतदानाचा आपला हक्क आहे, काय तो हक्क बजावलाच पाहिजे, याचा दुरुपयोग करायचा नाही. म्हणून सर्वांनी हे मतदान करण्याचा निर्णय घेतला.
काल दिनांक 21 एप्रिल रोजी रविवारी व्यंकनाथ महाराज मंदिरात सभा झाली. या सभेत राजेंद्र काकडे, संतोष जठार, MT Shelar, Babasaheb Kakade, Sayaji Kakade यांनी मतदानावर बहिष्कार कायम ठेवा असे सांगितले. याला बहुतेक ग्रामस्थांनी पाठिंबा दिला, पण हभप ज्ञानदेव नलगे व रावसाहेब काकडे, भरत नाहटा यांनी मतदानाचा हक्क बजावून पाण्याच्या मागणीकडे लक्ष वेधले पाहिजे अशी भूमिका मांडली. या निर्णयावर ग्रामस्थांनी शिक्कामोर्तब केला, पण ना पोलिंग ऐजन्ट ना बूथ अशा पद्धतीने मतदान करून लोणी व्यंकनाथकर प्रशासनाचे लक्ष वेधणार आहेत. या सभेत तहसीलदार महेंद्र महाजन व कार्यकारी अभियंता स्वप्नील काळे यांना निमंत्रित करण्यात आले, पण निवडणूक मतदानपूर्व तयारीमुळे उपस्थित राहू शकले नाहीत.
या ठिकाणी आमच्या देवस्थान व्यंकनाथ महाराजांच्या यात्रोत्सवानिमित्त पाडव्याला जे गाव जमा होतं, ते गाव जमा झाल्यानंतर जो पाण्यासाठी अन्याय होतो विसापूर खालच्या शेतकऱ्यांवर, 132 खालील शेतकऱ्यांवर म्हणजे कुकडी खालील, त्या अन्यायाविरुद्ध वाचा फोडण्यासाठी आमच्या गावाने या ठिकाणी मतदानावर बहिष्कार घालण्याचा निर्णय घेतला पाडव्याच्या दिवशी. पण या ठिकाणी 10-12 दिवसाचा पिरियड गेल्यानंतर कुठंतरी प्रशासनाला जाग येईन, आपल्या निर्णयाची दखल घेतली जाईल अशी अपेक्षा गावकऱ्यांना होती. त्याप्रमाणे काल तहसीलदार साहेब आणि कुकडीचे अभियंता यांच्याशी चर्चा झाली. चर्चा झाल्यानंतर त्यांनी आज या ठिकाणी आमच्या गावात जे ग्रामस्थ जमणार होते त्या सभेला उपस्थित राहतो असं काल आश्वासन दिलेलं होतं. पण तेही तालुक्यातल्या नेत्याप्रमाणे त्यांनी ते फोल ठरवलं आणि आचारसंहितेचं कारण सांगून ते आज या ठिकाणी गैरहजर राहिले. तदनंतर गावातून ग्रामस्थांची जी चर्चा झाली, आज या ठिकाणी मिटिंगमध्ये गावातील सर्व नागरिक जमा झाले होते. या मिटिंगमध्ये मतमतांतरं झाली. मतमतांतरं झाल्यानंतर या ठिकाणी शेवट गावाचा निर्णय असा झालेला आहे, या ठिकाणी मतदान करायला गावांना लोकांना मोकळीक दिली, पण हे मतदान करत असताना गावातील लोकांनी म्हणजे गावातील जे प्रमुख नेते आहेत यांनी कुणीही त्या मतदान केंद्राकडे फिरकायचं नाही, कुणालाही मतदानासाठी परावृत्त करायचं नाही. मन मोकळ्याने ज्याला वाटतंय त्याने यायचं, मतदान करायचं, अन्यथा घरीच थांबायचं, अशा प्रकारचा आमचा या ठिकाणी गावातल्या ग्रामस्थांचा निर्णय झालेला आहे.